मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी. Mumbai Ahmedabad high speed rail प्रकल्पाला navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाकडे वळण्याची शक्यता आहे. प्रादेशिक कनेक्टिव्हिटी वाढवण्याच्या दृष्टीने Mumbai Ahmedabad high speed rail प्रकल्पाला navi mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळपर्यंत एक स्पर लाईन मिळू शकते अशी चर्चा आहे. उच्चपद सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार रेल्वे बोर्डाकडे विचारार्थ एक प्रस्ताव सादर करण्यात आलाय. जर तो मंजूर झाला तर हा स्पर देशातील पहिल्या बुलेट ट्रेन कॉरिडॉरला नवीन आंतरराष्ट्रीय विमानतळाशी जोडला जाईल, ज्यामुळे navi mumbai आणि गुजरात दरम्यान प्रवास करणाऱ्या प्रवाशांचा प्रवास वेळ कमी होईल. मात्र रेल्वे अधिकाऱ्यांनी अजून कोणतीही औपचारिक पुष्टी यावर दिलेली नाहीये. भारतात हायस्पीड रेल कॉरिडॉर विकसित आणि व्यवस्थापित करण्यासाठी स्थापन केलेले special purpose vehicle National High Speed Rail Corporation सध्या मुख्य कॉरिडॉरवरील नागरी कामे पूर्ण करण्यावर लक्ष केंद्रित करत आहे, ज्याचे दोन हजार सत्तावीस पर्यंत गुजरातमध्ये ऑपरेशन सुरू करण्याचे लक्ष्य दिसत आहे. Mumbai Ahmedabad high speed rail कॉरिडॉरचे काम सातत्याने प्रगतीपथावर दिसून येत आहे. अलीकडच्या काही महिन्यातच याचे अनेक महत्त्वाचे टप्पे साध्य झाले. महाराष्ट्रात पाचशे आठ किमी मार्गावरील एकमेव भूमिगत स्टेशन बांद्रा कुर्ला कॉम्प्लेक्स स्टेशनसाठी उत्खनन जवळजवळ पंच्याहत्तर टक्के पूर्ण झाल्याचं सांगितलं गेलंय.